Hello friends, welcome back to my channel aatakuthe. तर आता मी घेऊन आलेली आहे संक्रांती स्पेशल सीरीज. तर तुम्ही हलव्याचे दागिने शोधताय का? तर मी घेऊन आलेली आहे आज व्लॉग मध्ये हलव्याचे दागिने. एवढे सुंदर दागिने बनवलेले आहेत. तर आता आपण ज्यांनी हे बनवलेले आहेत त्यांना भेटूया. मॅम, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
Thank you.
आणि मला जस्ट विचारायचं आहे की हे तुम्ही जे ज्वेलरी करता, म्हणजे ही तुम्हाला आवड आहे की कसं म्हणजे?
हो हो, आवडच आहे ऍक्च्युली. म्हणजे ऑलमोस्ट ही सगळे मी माझ्या ह्याच्याने म्हणजे असं बनवायला सुरुवात केली आणि ते असे बनत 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 गेले.
अच्छा. अच्छा.
म्हणजे प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन ट्राय करावं म्हणून बनवायचे असे काहीतरी काही वेगळी ज्वेलरी.
अच्छा अच्छा, वाव, सुंदरच आहे ज्वेलरी, मस्त. आणि अजून काय म्हणजे तुम्ही काय क्लासेस घेता असं पण मी ऐक
हो हो. अं, मी क्लासेस पण घेते. आपले अं, Halwyache Dagine, artificial flower jewellery, real flower jewellery, आपली शेलची ज्वेलरी, फॅब्रिक ज्वेलरी, या सगळे क्लासेस सुद्धा घेते मी.
हा. अच्छा.
आणि आता ही जे सेट्स मी बनवलेले आहेत, आता हे ट्रेंडला आहेत असे एकदम.
हा. ओके.
तुम्ही हे बघू शकता, हे सगळे हँडमेड आहेत.
हा. आणि किती फीज आहे तुमच्या?
अं, हलव्याची ऍक्च्युली ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही दोन्ही घेते. ऑनलाईनची फी वेगळी आहे, ऑफलाईनची फी वेगळी आहे. ऑनलाईनची फी आपली साडेचार हजार आहे विथ मटेरियल.
अच्छा.
आपलं टू डेजचा क्लास असतो. ऑफलाईनची जी फी आहे फोर थाउजंड आहे.
अच्छा.
अं, त्याच्यामध्ये पण मटेरियल वगैरे सगळे प्रोव्हाइड मीच करते.
अच्छा.
आणि आपला दोन दिवसाचा क्लास असतो, त्या क्लासेसमध्ये आपला पूर्ण एक सेट रेडी होतो. आणि
हो, दोन दिवस सफिशियंट होतात का?
हो हो, कारण का दोन दिवसमध्ये पण पूर्ण दिवस नसतो असा, म्हणजे फोर फोर हवर्सचे दोन असे अं, दोन दोन वेळा म्हणजे होऊन जातो आपलं, म्हणजे चार four to four eight hours मध्ये होऊन जाते आपली जवळपास ज्वेलरी.
अच्छा. हा हा. अच्छा. हो ना. अच्छा.
आणि ती बनली की आपली ज्यांनी बन म्हणजे स्टुडंटनी जी बनवली असते ज्वेलरी त्यांनी त्यांनीच कॅरी करून त्यांचे त्यांनी घरी घरी घेऊन जायचं, म्हणजे ती आपण ठेवून नाही घेत.
अं, अच्छा. ओके ओके.
तर तुम्ही बनलेली ज्वेलरी तुम्हीच.
हम्म. मग हा अख्खा एक सेट बनवायला किती वेळ लागतो?
अ, आता डिझाईनवर डिपेंड आहे बनवायला. म्हणजे तुम्ही आता खूप हॅवी डिझाईन असेल, म्हणजे असं काहीतरी नवीन वगैरे बनवाल तर ह्याला थोडासा असा वेळ लागतो.
अच्छा. हम्म. अच्छा.
म्हणजे प्रत्येक असं म्हणजे कसं आहे की प्रत्येक वेळेस डिझाईन लोकांना प्रत्येक वेळेस नवीन हवं असतं काहीतरी.
हम्म हम्म
मग त्यामुळे ती बन म्हणजे डिझाईनवर डिपेंड आहे तुम्हाला किती वेळ लागेल, किती वेळ लागणार आहे.
किती वेळ लागेल? अच्छा.
हा, मग टाइम तुम्ही असं पकडून जरी म्हणजे पूर्ण सेटचा असं टाइम जर पकडला तर जवळपास सहा सात तास असं पकडून चाला.
हम्म.
म्हणजे म्हणजे कंटिन्युअस जरी बसलो तर तसं पण काढू शकतो आपण, एक ज्वेलरी फुल काढू शकतो एका दिवसात सहा सात तासामध्ये.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा. ओके ओके, मस्त. आणि म्हणजे ही झाली संक्रांती स्पेशलची.
हो
मग तुम्ही डोहाळ जेवण वगैरे म्हणजे त्या प्रोग्रामची पण?
हो हो हा हो हो डोहाळे जेवणचे आपले रिअल फ्लावरचे काय ऑलमोस्ट खूप ट्रेंडिंग आहे.
हा हा.
ती ज्वेलरी मी बनवते. ऑलमोस्ट आता सगळ्यांनाच ती रिअल फ्लावरचीच हवी असते ज्वेलरी.
अच्छा. हो हो.
मग आता रिअल फ्लावरची थोडी कॉस्टिंग हाय असते, मग त्यामुळे प्रत्येकांना तेवढी कॉस्ट देऊन हे म्हणजे बाय करता येत नाही.
अच्छा. हा हा.
आता त्यामुळे आता बरेच जण आता तो रिअल फ्लावर मध्येच आर्टिफिशियल फ्लावर्स आले, म्हणजे ऑलमोस्ट त्याची पण अशी फिनिशिंग थोडीफार रिअल सारखी दिसते.
बरोबर. अच्छा. दिसते. हा हा हा.
मग त्या सुद्धा आपण बनवतो.
अच्छा. आणि हळदीचे पण आजकाल हळदीला पण ते सगळं काय हळदी.
हळदीची रिअल फ्लावर, हो हो डोहाळे जेवण हळदीला आपले रिअल फ्लावर पण भेटतात आणि आर्टिफिशियल पण भेटतात, दोन्ही भेटतात. आणि ह्याचे सुद्धा क्लासेस मी घेते.
अच्छा. ओके. किती सुंदर ज्वेलरी बनलेली आहे. म्हणजे ही डिझाईन थोडी हटके वाटते मला तर, हे अशी गोंडे टाईप बनवलेले आहे. सुंदर डिझाईन्स आहेत या. सो मॅम, हे जर आम्हाला परचेस करायचं असेल माझ्या व्ह्युअर्सना तर ते कसं करू शकतो? म्हणजे ऑनलाईन वगैरे तुम्ही सेल करता का कसं काय?
हो हो ऑनलाईन म्हणजे तुम्ही माझं ऍक्च्युली इन्स्टावर पेज आहे.
अच्छा.
ऍक्च्युली माझं काम सगळं म्हणजे ऑलमोस्ट तिथूनच क्लायंट्स आहेत मला इन्स्टावरूनच. मग तिथून तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि तुम्ही तिथून मला कॉल वगैरे केला, तुम्हाला भेटायचं तुम्ही येऊन भेटून तुम्हाला तुम्ही सांगू शकता किंवा तुम्ही तिथून सुद्धा.
ओके ओके. हा. म्हणजे कस्टमाइज वगैरे पण, म्हणजे समजा मला आता कस्टमाइज हवी आहे तर मी डिझाईन देऊ?
हो हो कस्टमाइज तुमच्या हिशोबाने. हो हो तुम्हाला हे सगळे कलर म्हणजे काय हे काही पिंक स्टोन, पिंक आपला फ्लावर टाकलाय, मग तुम्हाला हे पिंक फ्लावर नको असेल, तुम्हाला स्टोन टाकायचे असेल तर आपण असे स्टोन टाकून सुद्धा बनवून देऊ, म्हणजे कलर कलरचे स्टोन्स.
हा, पिंक आहे मधलं, बरोबर आहे. अच्छा.
किंवा हे नको असेल तर तुम्हाला मिरर टाकून, म्हणजे तुम्हाला जी हवी आहे तशी आपल्या हिशोबाने कस्टमाइज कस्टमाइज करून भेटते.
हा हा. मिरर टाकून, हो. कस्टमाइज, ओके. आणि तुमचा मोबाईल नंबर जर समजा मी व्ह्युअर्सना दिला तर त्याच्यावर डीएम करून हे करू शकता, राईट?
हो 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 हो.
सो यांचे डिटेल्स जे आहेत हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच आणि त्याच्यावरती तुम्ही डीएम करून ही ज्वेलरी तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही कस्टमाइज, म्हणजे आता हे त्यांचे सॅम्पल्स आहेत काही, तुम्हाला जर कस्टमाइज ज्वेलरी करून हवी असेल तर तेही तुम्हाला मिळेल. सो ह्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता ह्याचे रेट्स काय आहेत, म्हणजे काय प्राइस काय आहे?
ह्याचे स्टार्टिंग रेंज आपले होतात मोठ्यांचे बाराशे साडेबाराशे पासून स्टार्टिंग होतो प्लस शिप, आणि आता ऑलमोस्ट Shipping charges वेगळे असतात आपले.
हम्म. अच्छा. हा, शिपिंग चार्जेस. हा, Okay okay.
आणि आता मी हा रेंटवर सुद्धा देते ज्वेलरी. जर कोणाला हो जर कोणाला बाय करायला जमत नसेल तर एक दोन सेट वेगळे बनलेले आहेत रेंटसाठी.
हो, ओके. हा हा.
त्या सेट्समध्ये सगळे सेट रेंटला नाहीये, दोन सेट वेगळे ठेवले ते रेंटिंग रेंटसाठी.
अच्छा.
त्याचं एट हंड्रेड रेंट आहे, असं थाउजंड रुपीज डिपॉझिट आहे.
हो, ओके. अच्छा.
तुम्ही सगळे सेल्फ रिटर्न दिलं की तुम्हाला डिपॉझिट सुद्धा रिफंड भेटेल.
ते पण हो. पण समजा यातलं काय एखादं पडलं केलं तर
ते तेवढं तेवढं ठीक आहे, कारण का ऑलमोस्ट ठीकच आहे, हलव्याचं आहे, थोडंफार इकडे तिकडे होणारच.
होणार.
म्हणजे असं नाही की पूर्ण असं म्हणजे निघालं म्हणजे तुम्ही तोडून ते तसं असेल तर मग ते तुमचे डिपॉझिट रिफंड वगैरे नाही होणार.
हा हा. तोडून टाकलं तर तसं नाही.
म्हणजे एखादा आपण समजू शकतो, कारण का माहिती आहे बाबा की हा फ्लावर निघून गेला तर ठीक आहे, आपण तेवढं समजू शकतो.
हम्म हम्म. हो. हा.
पण तुम्ही फ्लावर म्हणजे तुम्ही हा अंगठी काढताना जर अंगठीच मागच्याच जर हा बेसस बेसस हा बेसस तोडून दिली तर मग ते तसं रिफंड वगैरे नाही होऊ शकत.
सगळं निघालं. हो. अच्छा, ओके. सो एक लक्षात आलं आपल्याला की ह्या रेंटवर ही ज्वेलरी देतात. सो तुम्हाला जर हवी असेल तर नक्की इथून ऑर्डर करा. आणि मला एक विचारायचं की म्हणजे समजा आता ही बिंदी आहे, हे बांगड्या हातातलं सगळं, आणि मग ह्या सगळ्यांचे चार्जेस
हा नाही, ऍक्च्युली कसं आहे की साडे साडे बाराशे पासून स्टार्टिंग होतो.
डिपेंड.
जर तुम्ही अशी एकदम हेवी ज्वेलरी असे कलिरे वगैरे घेतले तर जवळपास अडीच हजार पर्यंत आपला जातो, Two thousand five hundred.
अच्छा. हा. जातो. अच्छा. Okay okay. म्हणजे त्याच्यात दोन रिंग्स मिळतील.
दोन रिंग्स दोन रिंग्स इयरिंग
ह्या अशा दोन रिंग्स मिळतील, इयरिंग आणि हा सेट.
हा सेट मिळतो. सेट बिंदी.
ओके. आणि ही बिंदी आहे. ओके ओके, दिसते मस्त. अच्छा, आणि ह्याच्यात मग बांगड्या नाही आहेत का? का हेच घाल.
नाही, ऍक्च्युली तर कसं आहे, बरेच जण आता हे एक ट्रेंडला आहे कलिरे, ऑलमोस्ट हे दोन घातले तरी खूप सफिश हो हो खूप सफिशियंट आहे.
हा हा. फुल होऊन जातो, बरोबर आहे.
कारण का ही तुम्ही जर सेंटरला घातली, साईडला आपले ब्लॅक ब्लॅक बँगल्स घातले तरी खूप छान सुंदर दिसतो हा.
हा हा. अच्छा, आता आम्हाला लहान मुलांचे दाखवा.
हा लहान मुलींसाठी असा हेअरबँड येतो आपला, आणि ही आपला हातात ब्रेसलेट आणि बाजूबंद म्हणून पण यूज करू शकता.
अच्छा. अच्छा. हा.
दोन्हीही तुम्ही हे असं यूज करू शकता हा.
अच्छा.
आणि ही जी आहे ही हार आहे लहान मुलींसाठी गळ्यातला, म्हणजे हा सुद्धा कस्टमाइज करून भेटेल, कलर्स वगैरे हवं तर.
हा, गळ्यातलं. ओके. हा हा हा. अच्छा, हा तीन पदरी आहे आणि हा
तीन पदरी आहे, तुम्हाला दोन पदरी हवं असेल दोन पदरी, आणि एज अनुसार हा हाईट सुद्धा तुम्हाला ऍडजस्टेबल करून भेटेल, कमी जास्त करून मिळेल.
कमी जास्त करता येतो. अच्छा, ओके. आता आपण बघितले अ, मुलींसाठी अ, दागिने हलव्याचे. मग आता मुलांसाठी काय असणार आहे म्हणजे?
हो, मुलांसाठी आपला असतो आपला ते मुकुट असतो, आपलं बासुरी असते, गळ्यातला हार, बाजूबंद हाताचे आपले गळ्यातला आणि कमरपट्टा, म्हणजे असं म्हणजे तुम्हाला जी हवी तशी बनवून मिळते.
मुकुट. हा. अच्छा. हा हा. अच्छा, कंबरपट्टा.
म्हणजे म्हणजे ऑलमोस्ट एवढं मुलांचा असतो, मुलींसाठी ऑलमोस्ट एवढंच हेअरबँड आपलं आपल्या हातात गळ्यातले आणि इयरिंग्स वगैरे पण नाही.
अच्छा, ओके. हम्म हम्म हम्म. बाजूबंद आणि गळ्यातलं. कंबरपट्टा आहे.
मुलींचं कसं आहे की फ्रॉक वगैरे घातले तर तो कंबरपट्टा एवढा व्यवस्थित नाही दिसत. जर तुम्ही नॉर्मल आपलं हवं असेल तर ते सुद्धा आपण बनवून देऊ शकतो असं.
हा हा हा. अच्छा. हो कोमलताई, अ, तुम्ही आम्हाला खूप छान ज्वेलरी दाखवली आणि वेळ दिलात माझ्यासाठी, सो thank you. कोमल ताईंचा जवळजवळ नऊ वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि हे होम बेस्ड बनवतात, म्हणजे घरच्या घरीच ऑपरेट करतात, असं शॉप वगैरे नाहीये. सो जर तुम्हाला हे दागिने हवे असतील किंवा घ्यायचे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मी त्याचे डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि तुम्ही कस्टमाइजही करू शकता, त्या कस्टमाइज करून देतात. शिवाय तुम्हाला जर बघायचे असेल तर त्यांच्या घरचा ऍड्रेस मी देत आहे, तर तुम्ही त्या पत्त्यावर तुम्ही येऊ शकता. अर्थात त्यांची पहिल्यांदा अपॉइंटमेंट घ्या आणि नंतर तुम्ही मात्र येऊ शकता. हा आहे मस्त असा छान लुक येणार आहे आणि सुंदर वाटतं हे मस्त. तर कसा वाटला हा लुक? हा लुक तुम्हालाही हवा असेल तर नक्की ह्या दिलेल्या नंबरवरती डीएम करा आणि तुम्हीही मस्त हे असे छान दागिने ऑर्डर करा. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेलच, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. चला तर मग घेऊन येईल पुढच्या वेळेस नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.